साहेबांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्यायचंय आणि जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया.
अखंड हिंदू राष्ट्राचे कवच कुंडल माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या उपस्थितीत आज सोलापूर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व युवा सहकारी व सर्व तमाम लाडक्या बहिणींचा मी या ठिकाणी प्रथमतः उमेदवार म्हणून मनापासून स्वागत करतो. आपल्याला उद्याच्या 20 तारखेला विधानसभेला मतदान करायचं आहे. आपण 2014 साली नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून मागील 10 वर्षात भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून झालेला राष्ट्राचा विकास पाहिलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कणखर असे नेतृत्व श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम पाहिलेलं आहे व आता महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून महायुतीने केलेला विकास आपण सर्व राज्यवासींनी पाहिलेला आहे. अलीकडच्या काळात लाडकी बहीण योजनासारखी राबवून आमच्या सगळ्या माता भगिनींना आर्थिक सक्षम पाठबळ करण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. महाराष्ट्रात जे काही प्रगतशील विकासाकडे नेताना आदरणीय फडणवीस साहेब व महायुतीने दिवस रात्र मेहनत करून काम करत आहेत. सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होताना आपण सगळेजण पाहतोय. शहराचे सगळे हायवे प्रत्येक जिल्ह्याला जोडणारे हे 4 पदरी झालेले आहेत आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे झालेले आहेत. त्याचबरोबर आम्हा युवकांना भेडसावणारा जो प्रश्न आहे की सोलापूरला औद्योगिकरण झालं पाहिजे, सोलापुरात मोठ्या कंपनी आल्या पाहिजे आणि या कंपनी येण्यासाठी जे सोलापूरला विमानसेवा सुरू होणं गरजेचं होतं, त्या विमानतळाचं उद्घाटन देखील मागच्या महिन्यात आदरणीय मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे. मी पक्षाच्या वतीने व महायुतीच्या वतीने सर्वांना ग्वाही देतो की निश्चितच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून व मोदीजींच्या सूचनेने व मार्गदर्शनाने सोलापूरची विमानसेवा देखील निश्चितच सुरुवात होणार आहे. काही वर्षापूर्वी मागील वर्षी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी चॅलेंज दिलं होतं की एक वर्षाच्या आत सोलापूरचं विमानतळ सुरू होऊ शकत नाही, परंतु जिथं चॅलेंज असतं तिथं नरेंद्रजी मोदी साहेब असतात, जिथं चॅलेंज असतं तिथंच देवेंद्रजी फडणवीस साहेब असतात आणि आपण एक वर्षात सोलापूरचं उद्घाटन झालेलं पाहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणून एक शाप आहे, तो शाप सुद्धा मिटवण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेब करतायत. आज उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं काम जवळपास 99% पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळेस हे काम पुढच्या महिन्या 2 महिन्यात पूर्ण होईल, मला निश्चितच खात्री आहे की सोलापूर शहराला किमान एक दिवस आड पाणी येईल आणि नंतरच्या 5-6 महिन्याच्या कालावधीत ज्यावेळेस पूर्ण मशिनरी आणि प्लांट सुरू होईल त्यावेळेस सोलापूर शहराला रोज पाणी उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने सोलापूरच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढे ठेवून हे प्रयत्न केलेला आहे. मी विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या नवयुवकाचं पालकत्व स्वीकारलं आणि मला आशीर्वाद दिला की तू काम कर पक्षासोबत, तुझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी भक्कमपणे उभं राहील. जर माझा पक्ष माझ्यासारख्या नवयुवकाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील तर मी तुम्हाला ग्वाही देतो की मी अधिकारातनं आपल्या सोलापूर शहराच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढे राहून आपल्या शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न राहील. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात यंत्रणा धारकांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच एक मोठा पॅकेज कशा पद्धतीने उपलब्ध करून घेता येईल यासाठी देखील मी निश्चित प्रयत्न करणार आहे. आमच्या यंत्रणा कामगारांसाठी कशा पद्धतीने कल्याणकारी महामंडळ स्थापन करून मालक आणि चालकांचा समन्वय साधून योग्य तो सोलापूरच्या पूर्व भागाचा विकास होईल यासाठी देखील मी प्रयत्न करेल. आमचा मोची समाज असतील, आमचा लोधी समाज असतील, यांच्या बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेले प्रयत्न सगळे सोडवण्याची जबाबदारी देखील मी पक्षाकडे पाठपुरावा करून घेणार आहे. आमच्या सेटलमेंट भागातील घरकुल योजना जी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ती देखील मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठ करून घेऊन ती देखील पूर्णत्वास नेण्याचा निश्चितच प्रयत्न करेल ही ग्वाही देतो. आजपर्यंत ज्या काही गोष्टी अपूर्ण राहिल्या होत्या त्या प्रयत्न करण्याची जबाबदारी माझी असेल. मी सर्व युवकांना व माझ्या माता भगिनींना, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने व महायुतीने माझ्यासारख्या एका 34 वर्षाच्या नवयुवकाला विधानसभेची संधी दिलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या संधीचं सोनं करून दाखवायचं आहे. मी माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व महायुती सरकारने ही योजना चालू केली. 1500 रुपयाची योजना सरकार आल्यानंतर 2100 रुपये होणार आहे. पण याच काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी या 1500 रुपयाला लाच म्हणून आपल्यावरती आरोप केला होता. आपण आता ठरवायचं आहे की ज्यांनी भाऊबीजीच्या ओवाळणीला लाच म्हणले त्यांच्या पाठीशी राहायचं का जे आपल्या बहिणीचं रक्षण करतो, बहिणींचा आदर करतो अशा देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत राहायचं. मी एक गोष्ट शहर मध्यमधील सर्व लोकांना आवर्जून सांगतो की आपल्याकडं MIM सारखा एक विषारी पक्ष उभा आहे. आपल्या सगळ्यांना निश्चितच येणाऱ्या काळात सजग राहायचं आहे. आपण कुठल्या उमेदवाराच्या विरोधात नाही, पण आपण कधी MIMचं समर्थन करू शकत नाही. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांच्या, या देवतांच्या नावाने ज्यावेळेस औरंगाबादचं नामकरण धर्मवीर छत्रपती संभाजीनगर झालं, त्यावेळेस सगळ्यात पहिला कोणी विरोध केला असेल तर MIMने केलेला आहे. त्यामुळं अशा महाराष्ट्रद्रोही पक्षाला आपण थारा द्यायचं नाही, एवढं वचन मी तुमच्या सगळ्यांकडनं मागतो. मला आपण वचन द्या, आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी घ्यायची. आदरणीय मोदीजींनी सांगितलंय, एक है तो सेफ है. आदरणीय योगीजींनी सांगितलंय, बटेंगे तो कटेंगे. त्यामुळं गाफील राहायचं नाही, मतविभाजन होऊ द्यायचं नाही. सजग राहून महायुतीच्या उमेदवाराला जिथं कमळ असेल तिथं कमळ, जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ आणि जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण. तिन्ही उमेदवारांना महायुतीच्या 11 उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आपल्या लहान भावाला आपण पदरात घ्यावं व मतदान रूपी आशीर्वाद माझ्या पाठीशी द्यावं, ही तुम्हाला ग्वाही देतो. तुमचा आदर, तुमचा सन्मान ठेवत तुमचं प्रत्येक काम करण्याची जबाबदारी हा भाऊ स्वीकारतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है! प्रत्येकाला उत्साह वाटावा असं सन्मान्य देवेंद्र.